विरार अलिबाग राज्यमार्गासाठी आठ गाव शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. वैकुंठ पाटील, जगदीश ठाकूर यांच्यासह शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने घेतली जिल्हाधिकारी यांची भेट. विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका राज्यमार्गाकरिता संपादित होणाऱ्या जमिनींना अधिकचा भाव मिळावा यासाठी भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील व शिवसेना तालुका प्रमुख जगदीश ठाकूर यांच्यासह आठ गाव शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाने अलिबाग येथे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी नरेंद्र ठाकूर, नवनाथ म्हात्रे, राजेंद्र पाटील, सुनील ठाकूर, समाधान पाटील, हरिश्चंद्र म्हात्रे, राजीव गंगवार, अमरेंद्र राहमकर, रिषभ जैन आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील विरार अलिबाग बहुउद्देशीय राज्यमार्गासाठी पेण तालुक्यातून जाणाऱ्या अतिजलद विरार अलिबाग रस्त्याचे भूसंपादनाचे काम अंतिम टप्प्यात आले असून सदरचा राज्यमार्ग क्रमांक चार या मार्गाकरिता शासनाने चालू केलेली संपादनाची प्रक्रिया ही त्वरित थांबवावी. सदरच्या जमिनीच्या दराबाबत शासनाने सोशल असेसमेंट करूनच व शेतकऱ्यांचे म्हणणे मांडण्याची संधी देऊनच संपादनाची प्रक्रिया अवलंबावी. सहा फेब्रुवारी रोजी संपादनाच्या दर निश्चितीसाठी दिलेल्या नोटिसांप्रमाणे संपादनाची सक्ती करण्यात येऊ नये. आठ गावातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा करूनच संपादनाचा दर हा निश्चित करण्यात यावा. संमतीपत्र व संमती करारनामा याबाबत कसलेही सक्तीचे धोरण अंमलात आणू नये. या व इतर मागण्यांचे निवेदन रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांना देण्यात आले. आमचा प्रकल्पाला विरोध नसून विरार अलिबाग बहुउद्देशीय राज्य मार्गासाठी भूसंपादित होणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य मोबदला मिळावा व शेतकऱ्यांच्या इतर मागण्या पूर्ण कराव्यात, असे वैकुंठ पाटील व जगदीश ठाकूर यांनी बोलताना सांगितले.
विरार अलिबाग कॉरिडॉरमध्ये ज्या काही आठ गावांच्या भूसंपादनामध्ये जमिनी जाणार आहेत त्या जमिनींना योग्य भाव मिळत नाही आहे. त्या जमिनींमध्ये एका गावामध्ये तीन तीन चार चार रेट. आज आपण जर त्या ठिकाणचा बाजारभाव जर पाहिला तर बाजारभाव आणि सद्यस्थिती ह्याच्यामध्ये खूप मोठी तफावत त्या ठिकाणी आढळून येते. आपण पाहिलं की <clears throat> रावे, गोविर्ले, हमरापूर, बळवली, आंबिवली, कोपर या गावातल्या जागा त्या ठिकाणी संपादित केलेल्या आहेत. प्रकल्पाला आमचा विरोध नाही आहे, परंतु प्रकल्पामध्ये येणाऱ्या ज्या काही जमिनी आहेत त्यांना योग्य मोबदला शेतकऱ्यांना मिळावा याच्यासाठी आमची धडपड आहे. आपण पाहतोय की कोकणामध्ये विशेष करून जिल्ह्यामध्ये जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या नावावरती जेमतेम अर्धा एकर, काही गुंठ्यांमध्ये जमिनी असतात. मग अशा वेळेला ती जमीन प्रकल्पाला गेल्यानंतर त्या शेतकऱ्याचं पुनर्वसनाचं काय, त्या शेतकऱ्यांनी पुढे काय करावं, ह्या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीत आज जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांनी की गेल्या वेळेला जे काही भाव पाहिलेत तर ते भाव खूपच कमी आहेत आणि त्या भाव कमी असल्याकारणाने पुन्हा त्या ठिकाणी व्हॅल्युएशन्स करायला लागतील. परंतु त्यांनी त्यावेळेला जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की गेल्या कालावधीमधील जे काही जिल्हाधिकारी होते त्यांच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या घटना होऊन गेल्यात. आता हे सगळं पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी करण्यासाठी सगळं सरकार दप्तरी कागदपत्र गेलेली आहेत आणि राज्य सरकारकडे त्या ठिकाणी ह्याचा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल. परंतु आमदार रविशेठ पाटील साहेबांनी गेल्या चार पाच दिवसा अगोदर मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट घेतली आणि त्यांना तातडीने या बाबतीमध्ये दखल घेण्यासाठी सांगितलं. त्यांनी तातडीने पत्रव्यवहार करून त्या पत्राचे कागदपत्र जे काय एन्डॉर्समेंट आहेत ती येत्या दोन ते दीड दोन दिवसात जिल्हाधिकाऱ्यांकडे येणार आहेतच. परंतु ह्या जा जागांमध्ये हे जे काही शेतकरी आहेत ते आमचे या तालुक्यातील शेतकरी आहेत, माझ्या भागातील शेतकरी आहेत. आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा त्या ठिकाणी पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. आपण पाहिलं, आज आम्ही कलेक्टर साहेबांच्याकडे मीटिंग झाली आमची. मीटिंगमध्ये साहेबांना सगळं आम्ही कानावर घातलं. जावळे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की प्रांताधिकाऱ्यांना की तातडीने तुम्ही आत्ताचे जे काय चाललेलं कामकाज आहे ते थांबवा. नक्कीच आमदार रविशेठ पाटील साहेबांनी जे काही पत्र दिले आहेत त्याची एन्डॉर्समेंट्स येत्या दोन तीन दिवसात त्यांच्याजवळ येतीलच आणि त्या आल्यानंतर त्याच्या त्या ठिकाणी आपल्याला जी काय पुढची कारवाई करायची आहे ती कारवाई करता येईल. त्यामुळं आता या जागा जमिनीच्या बाबतीत जी काही कारवाई, जी काय प्रोसेस आहे ती त्यांनी त्या ठिकाणी थांबवायला सांगितलं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आणि आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याची आमची भूमिका राहील.
वसई विरार मल्टी कॉरिडॉर याच्या निवेदन देण्यासाठी आज आमचं जाण्याचं ठरलं होतं. तर ते निवेदन देण्यासाठी आम्ही आज वैकुंठ पाटील, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतली. त्याच्यामध्ये आमच्या ज्या ज्या समस्या होत्या त्या देखील समस्या आम्ही चांगल्या पद्धतीने मांडल्या. त्या समस्या देखील आम्हाला सविस्तरपणे त्याचं आम्हाला निर्देशन करून दिलं साहेबांनी. त्याच्यामधल्या मुख्य दोन तीन मागण्या ज्या होत्या आमच्या, रेटच्या संदर्भात तर मागण्या आहेच, परंतु जे सर्व्हिस रस्ते आहेत ते सर्व्हिस रस्ता आणि मेन रस्ता ह्याच्यामधला राहिलेला गॅप ह्या राहिलेल्या गॅपचं तुम्ही काय करणार हा एक विषय आम्ही घेतला चर्चेमध्ये. त्याच्यानंतर त्यांचं एक्झिट जे गोल आहे त्या गोलमधले राहिलेली जमीन ते काय करणार हा एक विषय घेतला. त्याच्यानंतर आमच्या पलीकडच्या साईडला जमीन राहते, त्या जमिनीसाठी जाणारा मार्ग आमचा कसा असेल हा एक विषय घेतला. त्याच्यानंतर मंदिरं, स्मशानभूमी ज्या आमच्या आहेत ह्याचं कसं होणार हे आम्ही सर्व विषय घेतले. सकारात्मक एकदम आम्हाला चर्चा करता आली आणि सविस्तरपणे आम्हाला साहेबांनी आश्वासित केलं की त्या गोलमध्ये देखील जमिनी संपादित ज्या झाल्या नसतील त्या आपण नव्याने परत एकदा संपादित करायला लावू. त्याच्यानंतर मध्ये जे गो एक्झिट रस्त्याच्या मध्ये जरी देखील जागा जी राहत असेल, एखादी जागा समजा वीस गुंठा आहे, वीस गुंठामध्ये सोळा गुंठा गेली पण ते चार गुंठा तुकडा राहतो, पण ते चार गुंठा देखील संपादित करावे अशी आम्ही त्यांना विनंती केली. ते देखील आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की शंभर टक्के लगेच त्या ठिकाणी आमचे प्रांत पवार साहेबांना बोलवले, त्यांना देखील पवार साहेबांना आश्वासन सांगितलं की तुम्ही लगेच त्वरित ह्याच्यावर कारवाई करायची आहे की जे गोल आहे गोलमधले राहिलेली जागा संपादित करणं, सर्व्हिस रस्त्याच्या बाजूला राहिलेली जागा देखील संपादित करणं. वीस गुंठ जर जागा असेल, वीस गुंठामध्ये जर समजा सोळा सतरा गुंठ जागा जात असेल, तीन गुंठ जागा शिल्लक राहत असेल तर ते देखील संपादित करण्यासाठी नव्याने एकदा सर्वे करू असं देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे साहेबांनी. आणि येणाऱ्या काळामध्ये हा रस्ता व्हावा, शेतकऱ्यांना त्याचा चांगला मोबदला मिळावा यासाठी आमची चा धावपळ असणार आहे. यासाठी आमची शेतकऱ्यांना देखील आज खरं म्हणजे मीटिंग सकाळची मीटिंग ठरली होती, परंतु कलेक्टर साहेबांनी स्वतःहून आम्ही सांगितलं की साहेब आम्हाला चांगल्या प्रकारचा वेळ द्या की आम्हाला सविस्तर जे आमचे म्हणणं आहे हे व्यवस्थित मांडता येईल. तर त्या पद्धतीने आम्हाला साहेबांनी चारची वेळ दिली. आम्ही चारची वेळेमध्ये गेलो, निवांत आम्हाला वेळ दिला. निवांत वेळ वेळेमध्ये आम्ही सर्व मार्ग म्हणजे जे आमच्या समस्या होत्या त्या समस्या त्यांच्यावर मांडल्या. या समस्येच्या देखील आम्हाला त्यांनी सविस्तरपणे अगदी त्या ठिकाणी आपले पेणचे प्रांत साहेब यांना देखील बोलवले आणि सगळे नोटिंग करून ते मुद्दे सगळे लिहून घेतले आणि त्या त्याच्याप्रमाणे सर्व विषयांवर जे आम्ही विषय मांडले त्या विषयावर आम्ही व्यवस्थितपणे कारवाई करू असं आम्हाला आश्वासित केलं. येणाऱ्या काळामध्ये देखील आमदार रोहित पाटील साहेब यांनी देखील मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलेलं आहे ते पत्राची देखील नोटिंग झालेली आहे तयार. ते पत्र जे पत्र येईल पण तत्पूर्वी हा काम तुमचं जे नोटीस देण्याचं काम आहे थांबवावा, ते सगळं आम्हाला पूर्ण या मागण्या आमच्या पूर्ण होत नाही, त्वरित हा काम थांबवा असं देखील प्रांत साहेबांना आदेश कलेक्टर साहेबांनी दिले. आम्ही
एकंदर पाहिलं तर आपला या कॉरिडॉरला विरोध दिसून येत नाही.
विरोध नाही, आम्हाला त्याचा मोबदला चांगला मिळाला पाहिजे, चांगल्या फॅसिलिटी मिळाला पाहिजे, हे देखील आमचं मागणी असेल त्याच्यामध्ये.